नमस्कार, न्यूज 24 Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ आध्यात्मिक सेवा केंद्र दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ बाल विकास सेवा केंद्र राणीसावरगाव, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी येथे परमपूज्य मोरेदादा यांच्या आशीर्वादाने परमपूज्य चंद्रकांतदादा मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली श्री दत्तप्रभू जयंतीचा वार्षिक सप्ताह सोहळा पार पडला. या सप्ताह सोहळ्यात युवा केंद्र प्रमुख दत्तराव श्रीरंगराव जाधव व युवा उपकेंद्र प्रमुख योगेश शंकरराव जाधव यांनी सुंदर असे नियोजन केलेले आढळून आले. यांना ज्येष्ठ सेवेकरी अंबादास काका जाधव व प्राध्यापक ज्येष्ठ सेवेकरी शिवाजीराव जाधव सरांनी मार्गदर्शन केले. मोठ्या प्रमाणात सेवेकऱ्यांनी 24 तास प्रहाराची सेवा बजावली. या काळामध्ये युवा वर्ग मोठ्या प्रमाणात दिसून आला, तसेच महिला भगिनी वर्ग मोठ्या प्रमाणात दिसून आला. तर एकूण 51 महिला व 5 पुरुषांनी श्री गुरुचरित्र पारायणात सहभाग नोंदवला. युवा नेते परमेश्वर भास्करराव जाधव, शंतनू चव्हाण, प्राध्यापक जाधव सर, अंबादास काका जाधव, भंडे काका आदींनी श्री गुरुचरित्र पारायणात सहभाग नोंदवला. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी चॅनलला आजच लाईक व सबस्क्राईब करा व कमेंट करा, आवश्यक शेअर करा. पाहूयात काही क्षणचित्रे. श्री स्वामी समर्थ.
असावे आपण करावया पाकेन मडकी करुनिया निपा आणि सांगेन मी तुझ रांधणे करावया शिकवीन वज पाक केल्या उष्ण सहज सोने अन्न जाना पाक करिता मडकेसी न लागे काजळ पकेसी आणून देगा भाटियेसी अनेक सर्व सोपस्कार.
रोगन्यायसे म्हणे राजा मार्गात भेटला एक अवधूत ब्रह्मचारी ते देखत पुसता झाला तये वेळी पुसता झाला वृत्तांत बाळक सांगे समस्त गुरुनी मागितले जे जे वर कवने परी साध्य होय. मग म्हणे अवधूत त्या बाळकाचे खेळ देत सांगेल एक सहित जे जे कार्य साधे विश्वे.
करावया पाकेन मडकी करुनिया निपा आणि सांगेन मी तुझ रांधणे करावया शिकवीन वज पाक केल्या उष्ण सहज सोने अन्न जाना पाक करिता मडकेसी न लागे काजळ पकेसी आणून
आणि याचबरोबर आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.